नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण हरभऱ्यावर शेवटची फवारणी कोणती घ्यायला पाहिजे याच्याविषयी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की बरेच शेतकरी हरभऱ्यामध्ये शेवटला घाटी भरण्याच्या अवस्थेमध्ये झिरो झिरो पन्नास, तेरा झिरो पंचेचाळीस, झिरो बावन्न चौतीस की या पोटॅश पोटॅशियम सोनाईट याचा वापर करत असतात. पण त्याच्यापेक्षा जबरदस्त कॉम्बिनेशन जे आहे हे तुम्हाला घाटी भरण्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर एक जबरदस्त कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे आपल्याला मार्केटमधून घ्यायचं आहे, जे आपण नेहमी सांगत आलेलो आहोत, जे की निओ पोटॅश, ज्याच्यामध्ये रायडोफायटस घटक आहे, जे की समुद्र शेवाळापासून बनवलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला हे ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं आहे, याच्यामध्ये तुम्हाला पाटील बायोटेकचं सुद्धा मिळते, त्याचबरोबर ए पी एम सीचं लेजंड सु लेजंड नावासुद्धा मिळते. त्याचबरोबर विविध कंपन्याचे असतील ज्याच्यामध्ये रायडोफायटस घटक आहे, जे यूचं आहे, भरपूर कंपन्याचे तुम्हाला ऑर्गॅनिक पोटॅश मिळते ज्याच्यामध्ये रायडोफायटस घटक आहे. याचा वापर आपल्याला करायचा आहे एका एकरसाठी अठ्ठेचाळीस ग्राम, ही फक्त अठ्ठेचाळीस ग्रामची पुडी आहे. त्यासोबत घ्यायचं आपल्याला चिलेटेड मायक्रोन्यूटन, हे आहे बी एस एफ कंपनीचं. आपण कोणतंही चिलेटेड मायक्रो मायक्रोन्यूटन घेऊ शकता, जसं की चिलमिक्स कॉम्बी असू द्या किंवा मग एरियसचा कोणत्याही कंपनीचा असू द्या, फक्त तुम्हाला चिलेटेडमध्ये घ्यायचं आहे आणि सोबत घ्यायचं आहे इमामेक्टिन बेन्झोएट. याचा फवारा आपल्याला साधारण घाटीची अवस्था जर आपण म्हणलं साधारण ऐंशी टक्के घाटी अवस्था या अवस्थेमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. ऐंशी टक्के म्हणजे साधारण बघू शकता, जर ही सिरीज असेल घाट्याची तर आठची सिरीज असेल तर साधारण सात घाटे तुमचे पिकाला लाग लागलेले असावे आणि शेवटला एखादं फुल जरी असलं तरी काही अडचण नाही याच्यामध्ये. तर हे फवारणी कशासाठी, तर तुमचं जे घाटा म्हणतो आपण एकदम बोल्ड साईजचा येण्या येण्यासाठी मदत होईल. आणि ही फवारणी तुम्हाला गव्हावर किंवा इतर कोणत्याही जे तुमची पिकं असतील तर त्याच्यावर तुम्हाला वापर करता येते, कारण की हे खास करून दाणे भरण्यासाठी याचा वापर केला जातो. जर तुम्हाला ड्रीपमधून सोडायचं असेल, बरेच शेतकरी ड्रीपवर करत असतात, तर एका याचा डोस जे आहे साधारण तुम्हाला शहाण्णव ग्राम घ्यायचा एक डोस, आणि याचा जे डोस आहे मायक्रोन्यूटनचा हे साधारण तुम्हाला घ्यायचा आहे अर्धा किलो पर एकर. याचं कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला फवारणी घ्यायची आहे आणि जबरदस्त घाट्याची साईज जी आहे हे फुगून तुम्हाला मिळणार आहे, कारण की आपण याच्यामध्ये स्वतः अनुभव घेतलेले आहेत आणि रिझल्टसुद्धा खूप जबरदस्त आहेत. काही शेतकऱ्यांनी आपल्या म्हणण्यानुसार सोयाबीनवर याची प्रयोग केलेला असेल निओ पोटॅश आणि लिबरलचा, तर याचा जबरदस्त रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के म्हणजे एकशे एक टक्का मिळणार आहे, कारण की आपण याच्यामध्ये जबरदस्त रिझल्ट घेतले आहे. तुम्हाला घाटा जे म्हणतो आपण, हे आपण जेव्हा असा घाटा हे घेतो तेव्हा हे असा फुटचा ना असा फुटला नाही पाहिजे, म्हणजे तुम्हाला हे दाना जे आहे असं सोलून बाहेर टप्पर काढावं लागेल. या पद्धतीचा दाना याच्यामध्ये भरणार आहे, म्हणजे दाना एकदम बोल्ड साईजचा आणि वजनसुद्धा याचं वाढणार आहे. तुम्ही फक्त एक वर्ष ज्यांना अनुभव घ्यायचा आहे, फक्त एखादं हे आता याच्यामध्ये आपण मार्केटिंग करत नाही आहे. बरेच शेतकरी म्हणतो की तुम्ही हातामध्ये पुड्या घेतल्या म्हणजे मार्केटिंग करताय, तर मित्रांनो याच्यात मार्केटिंग करणं नाही आहे, कोणी कंपनीचं आपली जाहिरात करणं नाही आहे, परंतु शेतकऱ्यांना चांगला रिझल्ट भेटावं हा आपल्या याच्यामध्ये उद्देश आहे आणि जबरदस्त रिझल्ट आहे याचा. तुम्ही शंभर टक्के एक एक वेळेस याचा वापर करून बघा. धन्यवाद.